नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसर येथे ब्लू स्काय इंटरनॅशनल स्कूलचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांची उपस्थिती होती.
आपल्याला जर आठवत असेल, आपली पहिली जी टर्म होती, पहिल्याच वेळेला त्यावेळेला आपण निवडून आला आणि दोन हजार दहा ला आपल्याच हस्ते आम्ही एकनाथ नगरमध्ये पहिल्या वेळेचा भव्य कार्यक्रम घेऊन आपल्याच हस्ते त्या ठिकाणी सुद्धा उद्घाटन केलेलं होतं. आणि आज योगायोग असा आहे की आज आपण छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून आणि छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री म्हणून आज आमच्या शाळेचं उद्घाटन करतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भाऊ, खरं तर आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची सांगू इच्छितो, कारण संघर्ष काय असतो आणि संघर्षातून माणूस कसा मोठा मोठा होतो हे या उद्घाटक उद्घाटक निवडण्याच्या पाठीमागचा सगळ्यात मुख्य उद्देश. कारण आपण जे संघर्षामधून आला भाऊ, आपण जे मातीमधून उगवलेला आहे, या मातीमधून उगवलेल्या व्यक्तीला कोणीही नाव हरण करू शकत नाही, हे आपल्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि हीच गोष्ट आमच्या बाबतीतही आम्ही करायला लागलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी ही वास्तू उभी करत असताना पूर्णपणे शून्यातून निर्माण करण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही सपोर्ट नसता, कशाचा सपोर्ट नसताना ही ही झेप घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील एका छोट्या गावातील अतिशय वंचित कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे आणि या या याच्यातून या याच्यातून आल्याच्या नंतर तो संघर्ष काय असतो हे मी स्वतः अनुभवतो. कारण मोठा माणूस ज्या वेळेला होतो तो केवळ आणि केवळ संघर्षाशिवाय होत नाही, हे आपल्या उदाहरणावरून या ठिकाणी आम्ही जाणतोय. भाऊ, तोच उद्देश बघा आपल्याला या ठिकाणी उद्घाटक म्हणून महत्वाचा उद्देश त्या त्या उद्देशाने आम्ही इथं केलं. भाऊ, हे करत असताना एक खंत मला जाणवली, माझ्या कुटुंबामध्ये सर्वजण आहे, परंतु माझे वडील हे त्यावेळेला या वेळेला असायला पाहिजे होते असं मला वाटतं. माझे वडील याच्या एक वर्ष दोन वर्ष अगोदर एक्सपायर झाले आणि त्यांना ही गोष्ट पाहता आली नाही. खरं तर आपण या ठिकाणी आला असल्या तर ते समोर बसलेले असले असते तर खरखर रडले असते, कारण त्यांना माहीत होतं की संघर्षातून व्यक्ती कसा उभा होतो. भाऊ, आपण या ठिकाणी आला, खरं तर मनापासून मी आपले मनापासून, खरंच मनापासून, मनाची बेंबीच्या देठापासून आपले आभार व्यक्त करतो, खरंच बेंबीच्या देठापासून. या ठिकाणी माझं कुटुंबही या ठिकाणी आलेलं आहे, त्यांच्या हस्तेही आपला या ठिकाणी आम्ही सत्कार करू इच्छितो, कारण संपूर्ण कुटुंब मस्के परिवाराचं संपूर्ण आमचं जे कुटुंब आहे आणि आज विशेषतः आमच्या गावातल्या जवळपास अर्ध्याच्या वरती लोक आलेले आहेत. केवळ आम्ही आपण या कार्यक्रमाला येत आहेत नाही कारण तर मी माझ्या कुटुंबातल्या माझ्या मोठे बंधू एकनाथ मस्के, त्याच्यानंतर माझी आई मीराबाई मस्के, त्याच्यानंतर माझ्या बंधू रघुनाथ मस्के, त्यांच्या पत्नी दोघांनाही शांता वहिनी, संगीता वहिनी, त्याच्यानंतर आमचे माझे सासू सासरे यांच्यातर्फे आपण या ठिकाणी साहेबांचा सत्कार करणार आहोत. आणि त्याच्यानंतर साहेब आपल्या बाबतीमध्ये शुभेच्छा देऊन या ठिकाणी उद्घाटन करतात. चला चला.
इंटरनॅशनल स्कूलचे सर्वे सर्वा शिवराम मस्केजी, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी राजेंद्र गंगा, पटवर्धनजी, त्रिवेदीजी आणि या ठिकाणी जमलेले मस्केचे सर्व नातेवाईक. खरं तर मस्केने त्याचा जीवन प्रवास सांगितला की एका तालुक्याच्या ठिकाणाहून, एका गावखेड्याच्या ठिकाणाहून येऊन एखादी वास्तू उभं करणं आणि अभिमानानं सांगता येणं. गावच्या लोकांनी आज जर हे पाहिलं असेल तर म्हणले असेल आता मस्के पैसेवाला झाला, परंतु त्याच्या मागची मेहनत जी असते ती सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा कधी काळी रिक्षा चालवायचा, कंपनीमध्ये काम करायचं आणि करता करता कधी नगरसेवक झालो, कधी आमदार झालो, एकदा नाही चार वेळा आमदार झालो, त्या महाराष्ट्र राज्याचा मंत्री झालो आणि काल पालकमंत्री झालो. हा संघर्षाचा जो काळ आहे त्या संघर्षाच्या काळामध्ये जे लोक आपल्या बरोबर असतात, जे आपल्याला साथ देतात, त्यांना कधी विसरायचं नाही. आज जर एवढी मोठी वास्तू उभी केली तर त्या मागं सगळ्यांचा आशीर्वाद आहे. स्टोरी याची बी सेम आहे, माझी बी सेम आहे. पहिल्यांदा मी जेव्हा आमदार झालो आमदार होणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. त्या त्यावेळेला मला जाणवलं की मी फार मोठा माणूस झालो. आणि मला सर्व पत्रकारांनी, टीव्ही चॅनलवाल्यांनी सर्वांनी घेरलं आणि विचारलं की तुम्ही आज आमदार झाला, आमदार झाल्यानंतर तुम्हाला आज कोणाची आठवण येते, कशामुळे तुम्ही हे सर्व घडलेलं आहे? मी म्हणलं मला घडवणारे मग माझे वडील तर होतेच, शिवसेना प्रमुख होते, इतर मित्र होते, परंतु आजचा आनंद पाहायला माझे वडील हयात नाही, हे सर्वात मोठं दुःख मला आज होतंय. त्या टायमाला खऱ्या अर्थानं ती जाणीव झाली. आणि शिवरामचं तसंच आहे, आज ते वडील हयात नाही. माझी आई पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाची आहे, ती आज माझ्याजवळ आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिवरामने जे मला आता जपलेलं आहे, किती त्याने करून झेप घेतली तरी त्याने कुटुंबाला कुठं सोडलेलं नाही. हे तसं मनातलं मोठेपण आहे. जसा माणूस मोठा झाला तर सगळं विसरायला लागतो. बरं एवढंही नाही, आई आईला तर सांभाळतोच आहे, भावाला नातेवाईकाला जवळ केलं, सासू सासऱ्याला बी जवळ करतो, हे नशीब आहे. कधी कधी असं होतं की काही माणसं असे असतात की सासू सासऱ्याला जवळ करताना आईला बाजूला करतात, पण यांनी दोघांना पकडून ठेवलेलं आहे. शिवराम खरंच तुझी कमाल आहे, हे दोघांना कसा सांभाळतोस तू. परंतु यामुळे एक चांगलं कुटुंब एकत्र येते. आज ही शाळा तू या ठिकाणी सुरू केली, भविष्यामध्ये याला चांगला उद्देश आणि चांगले विद्यार्थी या ठिकाणी घडतीलच. बाजूला तुझ्या मी राहतोय म्हणून माझ्याही शाळेकडे लक्ष असेल. मी आता सकाळी वैजापूरला गेलो होतो, वैजापूरहून आलोय. घरात रस्त्यात घर असून सुद्धा जेवण केलं नाही. आता मला केम्ब्रिजकडे जाऊन आणखीन एक उद्घाटन करायचं, त्याच्यानंतर पुन्हा घाटे हॉस्पिटलला जाऊन पुन्हा एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन करायचं. घरी कधी जाईल माहित नाही. माणसाला मोठेपण मिळाल्यानंतर त्रासही तेवढाच वाढतो हे मला आता जाणवायला लागलेलं आहे. म्हणून आता तुमचा सुद्धा जास्त वेळ घेत नाही, जेवणाची वेळ तुमची झालेली आहे, तुम्ही जेवून घ्या. तसं माझं भाषण चालू असेल तर तुम्ही म्हणाल की काय माणूस आहे, बोलतच राहिलाय, इथं पोटात कावळे वाढायला लागलेले आहेत. आता सुद्धा मुलं आता ताटं घेऊन येतात, तुझ्या ताटा झालेल्या आहेत त्या सुद्धा खा. आणि शिवराम तुला फार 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 शुभेच्छा. भविष्यामध्ये पुन्हा एकदा चांगली शाळा आणखी दुसरी सुद्धा तुझ्याकडून निघो, आणखी बनवू अशी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.